नमस्कार, आज आपण एकदम चटपटीत आंबट अशी कैरीची कढी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक मीडियम साईजचा आंबा साल काढून अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. आता आपण यामध्ये पाणी ॲड करून कुकरला याच्या एक ते दोन शिट्ट्या करून घेणार आहोत. तुम्ही कुकरला न शिजवता पातेल्यामध्ये सुद्धा सात ते आठ मिनिटं ही कैरी व्यवस्थित शिजवून घेऊ शकता. कुकरला एक ते दोन शिट्ट्या केल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपली कैरी व्यवस्थित सॉफ्ट झालेली आहे. याला हटून घ्यायची सुद्धा गरज नाही आहे. आता आपण मसाले पाहूयात. इथे मी एक कप ओलं खोबरं घेतलेले आहे. याची काळी पाट मी खरवडून काढून घातले काढून टाकलेली आहे. कोथिंबीर, हिरवी मिरची घेतलेली आहे. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, पाव इंचाचा आल्याचा तुकडा, एक मोठा चमचा बेसन पीठ, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. आता आपण हे सर्व मिक्सरच्या जारमध्ये घालूयात व याची फाईन अशी पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे तुम्ही बेसन पिठाऐवजी तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला याची फाईन अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तुम्ही ओलं खोबरं खोवूनसुद्धा घेऊ शकता. आपला मसाला व्यवस्थित बारीक करून झालेला आहे. आता इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे व यामध्ये साधारण दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. इथे मी पाव चमचा मोहरी घेतलेली आहे. मोहरी आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. मोहरी छान तडतडली की मगच आपण यामध्ये जिरं घालणार आहोत. पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरं घेतले. पाच ते सहा कढीपत्त्याची पाने आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या ठेचून इथे मी फोडणी दिलेली आहे. एक ते दोन मिनटं लो फ्लेमवर आपल्याला ही फोडणी तेलामध्ये छानपैकी परतवून घ्यायची आहे. फोडणी तेलामध्ये व्यवस्थित परतवून झाली की मग आपण यामध्ये वाटून घेतलेला मसाला घालणार आहोत. मसालासुद्धा आपल्याला मीडियम फ्लेमवर एक चार ते पाच मिनटं तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. या कढीची चव अतिशय अप्रतिम लागते. गरम गरम भातासोबत तुम्ही ही कढी नक्की ट्राय करून पहा. चवीला अतिशय अप्रतिम लागते. उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारच्या रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा.
मसाला आपला व्यवस्थित परतवून झालेला आहे. आता आपण यामध्ये शिजवून घेतलेली कैरी घाल ॲड करूयात. कैरी घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे सर्व व्यवस्थित मिसळून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण ते सुद्धा इथे घातलेलं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. ही कढीची कन्सिस्टन्सी मला थोडीशी घट्टसर वाटत आहे, त्यामुळे आपण इथे थोडंसं पाणी घालणार आहोत. एक कप पाणी इथे मी घातलेलं आहे. आता आपण कंटिन्युअसली अशा प्रकारे हलवून घेत सात ते आठ मिनटं ही कढी व्यवस्थित उकळी आणून घ्यायची आहे. कढीला उकळी फुटू द्यायची नाहीये. जर कढीला उकळी फुटली तर ही फुटू शकते. ज्याप्रमाणे आपण दह्याची कढी बनवतो त्याचप्रमाणे ही कढी फुटून पाणी एका बाजूला आणि कैरी एका बाजूला असं होऊ शकतं. आता इथे मी एक चमचाभर कैरीचे छोटे छोटे काप ॲड करत आहे, जे खाताना दाताखाली आल्यानंतर चवीला अतिशय अप्रतिम लागतात. आपल्या कढीचा रंग बदललेला आहे. आपली कढी व्यवस्थित शिजून तयार झालेली आहे. एक सात ते आठ मिनटं मीडियम फ्लेमवर कंटिन्युअसली हलवून घेतलं की आपली कढी तयार होते. आता आपण यामध्ये एक चमचाभर किसून घेतलेला गूळ घालणार आहोत व चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत व पुन्हा एकदा हे सर्व व्यवस्थित मिसळून घेऊयात. गरम गरम इंद्रायणीचा भात आणि ही कढी अतिशय अप्रतिम लागते. एकदा नक्की ट्राय करून पहा व अशाच प्रकारच्या कैरीच्या भरपूर रेसिपी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही नक्की चेक करा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन चटपटीत रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.